नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर, अ, मी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील गोंदी या गावातून आलेली आहे. अ, माझं सातवीपर्यंतचं शिक्षण गावातीलच अ, जिल्हा परिषद प्राथमिक शा कन्या शाळा गोंदी येथून झालं आहे. दहावीपर्यंतचं शिक्षण अ, जिल्हा परिषद प्रशाला गोंदी इथूनच झालं आहे. अकरावी बारावी मी औरंगाबाद येथील अ, देवगिरी महाविद्यालय इथून केली आणि अ, ग्रॅज्युएशन माझं शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय औरंगाबाद इथून मी दोन हजार पंधराला पूर्ण केलं आणि माझं ग्रॅज्युएशन बी एस सी बॉटनीमध्ये
कधी झालं?
झालं दोन हजार पंधराला सर.
पंधरा. नंतर काय करताय?
अ, त्यानंतर सर मी प्रायव्हेट ट्युशन्स घेत होते, पण ते करत असतानाच मला स्पर्धा परीक्षांची माहिती कळाली. मग मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला.
ट्युशन कंटिन्यू केलं नाही केलं?
अ, हो सर, मी दोन हजार वीसपर्यंत करोना काळापर्यंत केलं कंटिन्यू, पण त्यानंतर मग सगळं बंद झाल्यामुळं मला घरी जावं लागलं आणि त्यानंतर मी ऑनलाईन एक वर्ष घेतले आणि त्यानंतर मला सारथीची स्कॉलरशिप मिळाली, त्यामुळं मग मी सध्या बंद आहे- केलेलं आहे. हं.
काय आहे प्रशासनामध्ये?
अ, सर, अ, मी जेव्हा म्हणजे प्रायव्हेट ट्युशन्स घेत होते त्याच्यापुढे माझं एम एस सी करण्याचा निर्णय होता माझ्या बॉटनी बॉटनीमध्ये. पण अ, मी जेव्हा हा अभ्यास म्हणजे मी अ, याचं बघितलं की कसं आहे म्हणजे स्पर्धा परीक्षेचं किंवा कोणत्या पोस्ट वगैरे आहेत, तर मला ते एक अ, म्हणजे मी आत- जेव्हा त्याची जास्त माहिती घेतली मला तेव्हा कळालं की ह्याच्यामध्ये एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला भेटू शकतो, की आपण अ, काहीतरी करू शकतो वेगळं आणि अ, प्रशासनामध्ये येऊन अ, मला एक म्हणजे लोकांपर्यंत पोहोचता येईल शासनाच्या म्हणजे जे काही योजना आहेत त्यांच्यामार्फत, आणि त्यामुळं मग मी इकडे येण्याचा निर्णय घेतला.
अच्छा, पण बॉटनिस्ट शॉर्टेज भारतामध्ये शॉर्टेज कोणाचं आहे? बॉटनिस्ट लोकांचं आहे का सरकारी नोकरांचं आहे?
अ, सर, बोटॅनिस्टचं आहे कमी थोडंसं.
तिकडे जास्त स्कोप होता ना असं वाटत नाही?
अ, हो सर, म्हणजे तिकडे होता माझं बॉटनीमध्ये झालेलं आहे, पण मला असं वाटलं की इकडे ज्या काही म्हणजे अ, ज्या क्षमता लागतात आपण एक सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाण्यासाठी, तर त्या सर्व माझ्यामध्ये होत्या आणि मला असं वाटलं की मी हे करू शकेल, त्यामुळं मी इकडे येण्याचा निर्णय घेतला.
कुठल्या क्षमता लागतात?
हं?
क्षमता कुठल्या लागतात?
अ, सर, अ, त्यासाठी अ, एक अ, तुमच्याकडे मन म्हणजे टीमवर्क जे असतं तर ते मा माझ्यामध्ये आहे ती क्षमता, कारण मी कॉलेजमध्ये असताना N S S N C N C सीमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. अ, त्याचबरोबर एक टाईम बॉन्ड म्हणजे वक्तशीरपणा माझ्यामध्ये आहे. अ, त्याचबरोबर अ, एक इनोव्हेशन आपण म्हणू शकतो, सृजनशीलता, तर तीसुद्धा माझ्यामध्ये आहे.
ओके. <clears throat> काय उदाहरण आहे का इनोव्हेशनचं?
अ, सर, अ, मी अ, जेव्हा पण गावाकडे जाते तर तेव्हा आमच्या इथे ज्या काही अ, म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, तर मी त्या शाळांमध्ये जाऊन अ, एक म्हणजे समजा लेक्चर घेत असते, त्यांना म्हणजे नवीन नवीन करिअरची माहिती देते, तर हे करायला मला आवडतं सर.
ओके. तुमच्याकडे सांब अंतरवाली सराटी आहे ना?
हो सर.
तर तिथे ते हिंसाचाराचं काय झालं? हिंसाचाराचं कारण काय होतं?
अ, सर, अ, तिथे अ, एक अ, अ, म्हणजे एका मागणीसाठी म्हणजे मराठा आरक्षण भेटण्यासाठी तिथे एक अ, म्हणजे मॉब जमलेला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की मराठा आरक्षण भेटावं त्यासाठी ते सर्व एकत्र आले होते. पण त्यांनी तिथे अ, जेव्हा उपोषण चालू होतं तिथं, तर त्यांना प पांगवण्यासाठी तिथे अ, पोलिसांनी लाठीचार्ज करण्याचा निर्णय घेतला.
लक्षात नाही आलं, उपोषण शांतपणे ते बरेच दिवस चाललं होतं, मग अचानक लाठीचार्ज कसं काय झाला?
हो सर, अ, चालू होता. अ, सर अ, तिथले जे अ, म्हणजे तिथलं पोलीस प्रशासन आहे, तर त्यांनी अ, म्हणजे ते चिरडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तिथे अ, हो सर.
चिरडण्याचा प्रयत्न केला. पण तसा आरोप मग यांनी केलाय आंदोलन करणाऱ्यांनी की आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न आहे?
अ, हो सर, म्हणजे तिथे जेव्हा तिथले बेसिक म्हणजे ग्राउंड रिपोर्ट मी तिथले बघितले ना, तर तेव्हा मी अ, म्हणजे तिथल्या जे काही अ, गावकरी आहेत, तर मी त्यांचं बोलणं ऐकलं. तर ते म्हणत होते की आम्ही शांतपणे आंदोलन करत होतो, पण अचानकच म्हणजे ते आधी बोलायला आले, त्यांना दवाखान्यात घेऊन जायचं होतं ते जे व्यक्ती आहेत त्यांना. तर अ, त्यावेळेस त्यांचं म्हणजे बोलणं त्यांनी अ, म्हणजे थोडंसं बोलणं झालं काहीतरी आणि अचानकच ते म्हणजे समजा अ, लाठीचार्ज वगैरे करायला लागले. त्यामुळं मग ते त्यांच्यामध्ये
सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे का?
अ, सर अम, त्यामध्ये एक इश्यू हा आहे आहे की म्हणजे आपण सर्व मराठ्यांना म्हणू शकत नाहीत, कारण की तिथे पण आर्थिक पातळी सगळ्यांची सारखी नाही आहे. म्हणजे कुणाची कमी आहे, कुणाची जास्त आहे. तर मला असं वाटतं की त्या
नाही, आर्थिक पातळी हा पुन्हा वेगळा मुद्दा आहे.
हं, हं.
मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे का?
अम, सर हं, हं.
आर्थिकसाठी ई डब्ल्यू एस नावाचा प्रकार आहे वेगळा,
हो सर, सध्या ई डब्ल्यू एसमधूनच मराठा म्हणजे आरक्षण घेत आहेत, कारण की स्पेशल असं आरक्षण दिलं होतं आपल्या इथं, पण ते सध्या अ, म्हणजे हायकोर्टने ते सॉरी सुप्रीम कोर्टाने ते रद्द केलेलं आहे. पण आता सध्या मला असं वाटतं की अ, सर्व मराठ्यांना सर, कारण की ज्यांचं ज्यांचं कुणबी आहे किंवा ज्यांच्या अ, ज्या ऐतिहासिक नोंदी आहेत तिथं जर कुणबी प्रमाणपत्र किंवा कुणबी म्हणून असा जर उल्लेख असेल तर त्यांना द्यायला हरकत नाही.
पण नसेल तर?
सर त्यांची मागणी आहे तशी, पण सॉरी सर, त्याबद्दल नाही सांगता येणार.
ठीक आहे, तुम्ही अधिकारी आहात आणि मंत्री तुम्हाला विचारतायत की सल्ला द्या, अर्थात निर्णय तेच घेणार आहेत, पण तुमचा सल्ला महत्त्वपूर्ण ना, तुम्ही काय सल्ला देणार?
हं, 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 हं. सर मला असं वाटतं की नाही द्यायला पाहिजे त्यांना सर सर्वांना कुणबी प्रमाणपत्र.
नाही द्यायला पाहिजे. काय सोल्युशन कर देता येईल मग?
अ, सर सोल्युशन हे करता येईल अ, की सर मी आता स्वतः मराठवाड्यामध्ये राहिलेली आहे. अ, अ, आपल्या इथं जे कुणबीला म्हणजे कुणबी प्रमाणपत्र दिलं जातं, ज्यांना ओबीसीमध्ये घेतलं जातं, तर मला अ, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे अ, जो पूर्ण विदर्भ आहे आणि त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा आहे, अ, पश्चिम महाराष्ट्रातले बऱ्यापैकी जे लोक आहेत तर ते मराठा असूनही कुणबी प्रमाणपत्र त्यांच्याकडे आहे, ते ओबीसीमध्ये आहेत. पण मराठवाड्यामध्येच फक्त असं आहे की तिथे मराठ्यांकडे कुणबी प्रमाणपत्र नाही आहे आणि त्यामुळे तिथे तो मुद्दा जास्त उचलला गेला की अ, म्हणजे जर बाकीचे जर सगळं कुणबीमध्ये येत आहेत किंवा म्हणजे ओबीसीमध्ये येत आहेत तर आम्हीच का नाही. तर हा त्यांचा खरा म्हणजे एक अ, हे आहे, अ, म्हणजे तो पॉईंट आहे की त्यांचा, त्याच्यासाठी ते लढतायत की बाकीच्यांना तुम्ही दिलं तर मग.
नाही नाही, मग देऊन टाकलं पाहिजे की नाही?
अ, हो सर, दिलं पाहिजे. म्हणजे मराठवाड्यामधली जर स्थिती बघता सर, अ, तिथले जे काही म- म्हणजे मराठा आहेत किंवा तिथली शेतीची.
नाही, तुम्ही आताच म्हणाला की नका देऊ, नाही दिलं पाहिजे.
सर अ, मी असं म्हटलं की सर्वांना नाही दिलं पाहिजे, मग त्यां- ज्यांच्याकडे म्हणजे नोंदी आहेत त्यांना दिलं पाहिजे.
पण नोंदी आता कशा आणणार ना, सगळे कुठून नोंदी आणणार?
नोंदी सर मग ज्यांच्याकडे
दोन भाऊ आहेत, एकाकडे नोंद आहे, दुसऱ्याकडे नाही आहेत, काय करायचं मग?
सर मला असं वाटतं की त्यांच्या म्हणजे एक एक सर्वे जो चालू आहे आता सध्या, समिती जी सर्वे करते तर त्यामध्ये असं वाटतं की त्यांनी म्हणजे तिथली स्थिती बघता तर ज्यांना खरंच गरज आहे त्यांना दिलं पाहिजे.
ओके. हे जे क्लस्टर शाळा काढते सरकार, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सर त्यामध्ये माझं असं म्हणणं आहे की आपण म्हणजे काही काही गावं अशा आहेत की तिथं विद्यार्थी संख्या खूप कमी आहे आणि आता शासनाने जो निर्णय घेतला आहे तर वीसपेक्षा कमी जी जिथं विद्यार्थी संख्या आहे तर त्या शाळा बंद केल्या पाहिजेत. पण गावाकडे सर काही पाडे किंवा म्हणजे छोटे छोटे गावं आहेत तर तिथं विद्यार्थी संख्या ही वीसपेक्षा कमी आहे. पण त्यांनी जर ते सर्कल स्कूल किंवा म्हणजे समूह शाळा जर त्यांनी तयार केल्या तर तिथले जे मुलं आहेत तर त्यांना म्हणजे जाण्यासाठी खूप लांब पडेल शाळेमध्ये जाण्यासाठी. त्यांनी मग त्यासाठी मानव विकास अंतर्गत बससुद्धा उपलब्ध करून दिल्या आहेत. पण सर तिथे मुलं जाऊ शकतात, पण मुलींचा अजूनही म्हणजे मुलींबाबत पॅरेंट्स अजूनही विचार करतात की त्यांना बाहेर पाठवायचं की नाही शिकवायला. तर त्यामुळे मला वाटतं की तिथे थोडासा त्याचा परिणाम पडू शकतो.
तुमचं म्हणणं काय मग? ते बरोबर आहे की नाही स्कीम?
सर स्कीम बरोबर आहे, पण ज्या ठिकाणी शिक्षणाची गरज आहे किंवा ज्यांना सर्कल शाळामध्ये जायला खूपच लांब पडते तर तिथल्या शाळा सुरूच ठेवाव्यात असं माझं म्हणणं आहे.
अच्छा, मग आधी बंद करायची, नंतर परत चालू करायची?
नाही सर, बंद नाही करायच्या, चालूच ठेवायच्या. म्हणजे तिथल्या शाळा जिथं गरज आहे तिथं चालूच ठेवायच्या, कारण की खूप लांब जर असेल त्यांना जाण्या येण्यासाठी तर ते थोडंसं रिस्की होऊ शकतं.
पण सरकारने डायरेक्ट निर्णय घेऊन टाकला, चौदा हजार शाळा बंद.
नाही सर, विचार करणं चालू आहे त्यावर I think, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी न्यूजपेपरमध्ये वाचलं, अजून विचार करणं चालू आहे.
ओके.
बॉटनी या सब्जेक्टचा स्कोप काय आहे?
सर बॉटनीमध्ये तुम्ही एम एस सी करून पुढे पी एच डी वगैरे करून लेक्चरशिप करू शकता.
नाही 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 स्कोप या शब्दाचा अर्थ त्या विषयाची व्याप्ती काय?
मग व्याप्ती हां. सर त्यामध्ये जे काही प्लांट्स असतात तर त्यामध्ये त्याच्यावर रिसर्च म्हणजे क करू शकतो आपण की वेगवेगळ्या व्हरायटी शोधणं, मेडिसिनल प्लांट्स आहेत त्यामध्ये. म्हणजे सर मला प्रश्न नाही काय आला म्हणजे स्कोप?
त्या विषयामध्ये काय अंतर्भूत असतं हे समजून घ्यायचं.
ओके, अंतर्भूत असतं. ओके सर, बॉटनी या विषयामध्ये प्लांट मॉर्फॉलॉजी आहे, त्याचबरोबर प्लांट जेनेटिक्स आहे, त्यानंतर प्लांटचे डिसिजेस आहेत, तर हे सर्व येतं त्यामध्ये. प्लांट टिश्यू कल्चरसुद्धा एक अप्लाइड ब्रांच आपण त्याला म्हणू शकतो प्लांट बॉटनीमध्ये.
तीन फेमस बॉटनिस्टची नाव सांगा.
सर थिओफ्रॅस्टस आहे, ॲरिस्टॉटल पण आहे आणि त्याचबरोबर
अलीकडचं
अलीकडचे सर सॉरी सर मला रिकॉल नाही होत आहे.
एखादा एखादा भारतीय.
अ, हो सर, जगदीशचंद्र बोस.
अच्छा, काय त्यांचं कॉन्ट्रीब्युशन?
अ, सर त्यांनी पल्स मीटर चालू म्हणजे एक पल्स मीटर नावाचं एक इन्स्ट्रुमेंट तयार केलं होतं, अ, जेणेकरून प्लांट्समधले जे पल्सेस आहेत तर ते मोजता येतात. म्हणजे ते असं म्हणाले होते की जसं ॲनि म्हणजे ह्युमन बिंग आहे तर आपल्यामध्ये जसं पल्स किंवा आपल्याला जसं जीव आहे तर पल्स वगैरे चालतात आपल्या, सेम तसंच प्लांट्समध्ये सुद्धा पल्स पल्सेस चालतात किंवा त्यांच्यामध्ये सुद्धा जीव आहे असं सांगितलं त्यांनी.
प्रायव्हेट ट्युशन्स घ्यायचं तेव्हा काय शिकवायचं?
अ, सर मी आठवी नववी दहावीला हिस्ट्री जॉग्राफी शिकवायचे आणि अकरावी बारावीला बायोलॉजी हा विषय शिकवायचे.
अच्छा, सायन्स बॅकग्राऊंड असून तुम्ही हिस्ट्री जॉग्राफीकडे कसं वळलात?
अ, सर अ, मला पहिल्यापासूनच हिस्ट्री जॉग्राफीची म्हणजे हिस्ट्रीची जास्त आवड आहे आणि अ, मी जेव्हा स्पर्धा परीक्षा म्हणजे करायचा निर्णय घेतला होता तर मी अ, ते जे सब्जेक्ट आहेत मला शाळेमध्ये असताना सुद्धा खूप आवडायचे आणि त्यामुळे मी ते विषयांचा अभ्यास केला आणि मला असं वाटलं की मी हा विषय शिकू शकते, तर त्यामुळे मी तो विषय शिकवण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही जिल्हा परिषद शाळेत शिकलात, एक दहा वर्षानंतर जिल्हा परिषद शाळांचं काय अस्तित्व असेल असं वाटतं?
हं. अ, सर अ, मी आता पण शाळेला जेव्हा भेट देते ना, म्हणजे आमच्या का म्हणजे मी जेव्हा माझी जेव्हा दहावी झाली, माझी दोन हजार नऊला दहावी झालेली आहे, तर तेव्हाच्या शाळेमध्ये आणि आताच्या शाळेमध्ये जर मी बघितलं तर मला लगेच फरक ओळखू येतो. अ, कारण की आता म्हणजे पालकांची एक उदासीनता झाली आहे की जि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पाठवायचं नाही किंवा तिथं चांगलं शिक्षण भेटत नाही, मुलांना वळण लागत नाही असं म्हणतात. पण अ, सर ती जी म्हणजे परिस्थिती खालावलेली आहे तर ते तिथले म्हणजे शिक्षक वगैरे जे आहेत तर त्यांनीसुद्धा थोडंसं म्हणजे लक्ष दिलं पाहिजे त्याकडे की इथं अजून कशी अ, म्हणजे क्वालिटी वाढेल त्याची, तर त्याकडे लक्ष दिलं पाहिजे मला असं वाटतं. आणि अजून दहा वर्षानंतर सर नक्कीच अ, म्हणजे परिस्थिती थोडीशी गंभीर झालेली असेल झेडपी शाळांबद्दलची, तर ती सुधारण्यासाठी नक्कीच आपण प्रयत्न केले पाहिजेत.
नाही, पण गुणवत्ता नाही तर मग ते नामशेष झालेलं चांगलं आहे ना.
अं, नाही सर, नामशेष होऊन होऊन नाही चालणार जिल्हा परिषद शाळा सर, कारण की अ, गावाकडे जर आपण बघितलं तर प्रत्येकाची म्हणजे इकॉनॉमिक जी आहे तर ती चांगली नसते, म्हणजे कारण की प्रत्येकजण प्रायव्हेट स्कूलची ट्युशन फी भरू शकत नाहीत. मग त्यामुळे झेडपी शाळा म्हणजे एक सामान्यांची शाळा किंवा म्हणजे तिथे एक अ, कमी अ, म, शिक्ष कमी पैशामध्ये शिक्षण होऊ शकतं, त्यामुळे तो त्यांच्यासाठी पर्याय उपलब्ध राहिलाच पाहिजे.
तुमचे छंद सांगा.
अ, सर संत अ, वारकरी संत साहित्य.
अच्छा, स्पेसिफिकली तुम्ही कुठल्या संताचा वगैरे अभ्यास करता?
अ, हो सर, संत तुकारामांचा मला जास्त करायला आवडतो अभ्यास, म्हणजे मी त्यांच्याबद्दलचं वाचते. मी रिसेंटली आता डिअर तुकोबा नावाचं एक बुक वाचलं आहे, राम अ, हुगाड विनायक हुगाडे यांचं, तर ते मला खूप आवडलं, छान आहे पुस्तक.
अच्छा, तुकारामावर बऱ्याच लोकांनी लिहिलेलं आहे, त्यातले काही तुम्हाला लोकप्रिय दोन तीन नावं आठवतात का?
हो सर. अ, हो सर आहेत. डॉक्टर सदानंद मोरे अ, जे की तुकाराम महाराज यांचेच वंशज आहेत. अ, त्यानंतर डॉक्टर रामचंद्र देखणे, डॉक्टर युम पठाण, तर यांनी लिहिलेले आहे, म्हणजे संत साहित्यावर लिहिलेलं आहे, पण तुकाराम महाराजावर सुद्धा लिहिलेलं आहे.
तुकारामांचा आजच्या काळात काय रिलेव्हन्स आहे?
अ, सर, आजच्या काळात खूप जास्त रिलेव्हन्स आहे त्यांचा, कारण की त्यांनी त्यावेळेसची जी परिस्थिती होती तर त्या त्यावर त्यांनी आवाज उठवला होता. त्यावेळी कुणीही बोलायला म्हणजे घाबरायचं, तर त्यांनी तिथल्या धर्मपीठाला सुद्धा आव्हान दिलं होतं त्यावेळेच्या. तर मला असं वाटतं आजच्या काळात सुद्धा जर काही कोणी चुकत असेल किंवा म्हणजे तर त्याविरुद्ध म्हणजे आवाज उठवला पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी अ, त्यावेळी अ, म्हणजे एक मला असं वाटतं की आपली जी म्हणजे आता सध्याची आपण म्हणतो सोशल मीडिया हे आहे, आपली मानसिक स्थिती खूप म्हणजे ढासळत चालली आहे आजकाल. तर त्याच्यामध्ये सुद्धा मला त्यांचं एक वचन आहे ते खूप आवडतं की ते म्हणतात अ, की अ, अ, मीची मजे आलो पोटा आपुली आलो. म्हणजे आपलं एक इंट्रोस्पेक्शन आपण जे म्हणतो ना, तर ते आपण केलं पाहिजे. तर ते एक मला त्यांचं अ, म्हणजे भावलेलं आहे.
संतावर एक आरोप असा होता की त्यांनी समाजाला स्टॅग्नेंट केलं, निष् काय म्हणतात त्याला, निष्क्रिय बनवलं, ठेविले अनंते तैसेच राहावे.
हम्म.
हे सत्य आहे का?
सर, ते ठेविले म्हणजे तो आज अर्थ घेण्यावर आहे सर. अ, ठेविले अनंत तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. अ, पण त्यांनी असं म्हण म्हणता येणार नाही की त्यांनी म्हणजे निष्क्रिय बनवलं माणसाला. अ, कारण की अ, तो जो आहे तर तो एक आपण रूपाला म्हणजे समजा तो एक आपण म्हणतो आपलं जे रूप असतं, कारण की ते तर आपण बदलू शकत नाही, तर त्याच्यासाठी जर रिलेव्हंट केला तर तो म्हणजे होऊ शकतो, पण बदल हा पाहिजे सर, मला असं वाटतं.
पाश्चात्य जग जेव्हा विज्ञान वैज्ञानिक प्रगती करत होतं तेव्हा आपण इथं ईश्वरभक्तीत लीन झालो होतो.
हम्म.
मग हा विरोधाभास नाही आहे
अ, सर, अ, विरोधाभास नाही म्हणता येणार. आपण संतांचं फक्त अ, म्हणजे त्यांनी असं अ, म्हणजे समाजाला अ, एका वेगळ्या म्हणजे ह्याला लावलं असं नाही म्हणू शकत आपण, कारण की त्यावेळी त्यांनी समाज प्रबोधनाचं सुद्धा काम केलं सर. आणि अ, त्याचबरोबर अ, संतांनी जी काही म, म्हणजे समजा शिकवणूक दिली, अ, त्यामध्ये मग अ, अ, सॉरी सर, मला रिकॉल होत नाही आहे.
सर?
तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
सर, उपजिल्हाधिकारी आहे.
दुसरा,
अ, दुसरा माझा अ, तहसीलदार आहे, मुख्याधिकारी महानगरपालिका, अ, चौथा अ, बालविकास अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी.
तिसरा? नाही, ठीक आहे. मग पहिले दोन तुमचे महसूल प्रशासनातले आहेत, तर विकास प्रशासनापेक्षा महसूल प्रशासन जास्त महत्त्वाचं तुम्हाला वाटतंय ना?
हो सर. हो सर. म्हणजे अ, मला अ, ज्याच्यामध्ये म्हणजे आता राज्यसेवेमधून सगळ्यात अ, जे वरचं पद आहे तर ते उपजिल्हाधिकारी आहे.
ते वरचं पद आहे असं कोणी सांगितलं?
राज्यसेवेतून सर, राज्यसेवाच्या एक्झाममधून.
नाही, हे कोण आयोगाने म्हटलंय?
अ, सर, राज्यसेवेमध्ये जेव्हा ॲड येतं तेव्हा सगळ्यात आधी उपजिल्हाधिकारीच पद असतं आणि असं पण सगळ्यात जास्त प्रिफरन्स म्हणजे समजा सगळं सर्वात जास्त मार्क्सवाल्यांना जो प्रिफरन्स दिला जातो त्यामध्ये उपजिल्हाधिकारी पद सर्वात वरती असतं.
नाही, म्हणजे आयोग प्रेफरन्स देतं की मुलं देतात?
मुलं देतात सर. आणि ॲडमध्ये पण सर पहिलं पद उपजिल्हा उपजिल्हाधिकारीच असतं.
आयोगाने असं दिलंय का काही? म्हणजे उल्लेख केला असेल, उल्लेखातनं काही सिद्ध होतं का की ते पहिलं याचं आहे?
नाही पण सर, म म्हणजे माझ्या म्हणण्या म्हणजे मा मी जिथं वाचले तर त्याप्रमाणे मला असं वाटतं की उपजिल्हाधिकारी अ, हे पद राज्यसेवेमधलं सर्वोच्च पद आहे.
नाही, कुठल्या अर्थाने नंबर वन सगळं कुठल्या अर्थाने?
अ, सर त्यामधून अ, अ, म्हणजे त्या पदावर काम केल्याच्यानंतर पुढे अखिल भारतीय सेवेमध्ये जाण्याच्या संधी अ, भेटतात. तर त्यामुळं ते सर.
मग समजा कोणी ई सी एस टी झालं, assistant commissioner of service tax, त्यांना अखिल भारतीय सेवेत जाता येत नाही का?
हं, हं, हं. अ, हो सर, जाता येतं.
जाता येतं ना मग?
हं. अ, सर राज्यसेवेमध्ये मी म्हणजे <laughs> असं कधी विचार नाही केला, पण ते पद आहे वरती असं मला वाटतं.
अच्छा, ओके.
हां.
नाही, मग हा मूळ प्रश्न राहिला की महसूल प्रशासन महत्त्वाचं की विकास प्रशासन महत्त्वाचं?
हं. अ, सर दोन्ही पण अ, महत्त्वाचे आहेत. अ, पण महसूल प्रशासनामध्ये मी अ, म्हणजे अ, जेव्हा उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार पदाची जी काही माहिती घेतली किंवा त्यांचे कार्य काय असतात ते वाचले, तर अ, ते मला जास्त म्हणजे रिलेव्हंट वाटले की आपण for example sir, लोकांचे जे काही अ, हे महसुलासंबंधीचे जे काही म्हणजे शेतीसंबंधीचे जे काही प्रॉब्लेम असतील तर ते तिथं सोडवता येतात.
काय for example काय शेती संबंधित प्रॉब्लेम काय असतात?
अ, अ, सर अ, जेव्हा नाही का नॉन ॲग्रिकल्चर लँड असते ते agriculture agriculture land non non agriculture करायची असते. त्याचबरोबर लोकांमध्ये तिथं दंडाधिकारी म्हणून सुद्धा ते काम करतात. तर त्यावेळीसुद्धा अ, काही म्हणजे समजा लोकांचे जे काही खटले असतील तर ते.
नाही, तुम्ही काय करणार? ॲग्रिकल्चर नॉन ॲग्रिकल्चर करणार की नाही करणार? मग काय करणार तुम्ही?
अ, सर अ, का करणार सर, कारण की एम एल आर सीमध्ये तसं अधिकार ते दिलेले आहेत उपजिल्हाधिकाऱ्याला आणि तहसीलदाराला.
नाही, मग त्याचा माणूस कशाला पाहिजे? ते यंत्र करू शकतं काय कोणी करू शकतं? त्यासाठी अधिकारी गरज काय? तसं नियमात बसत असेल ते आणि कुठे अप्लाय केलं असेल तर ते अधिकाराची काय गरज आहे?
काय काय म्हणलात? हां हां हां. हं, हं.
ते तर असंही होणार ना म्हणजे.
नाही सर, तिथं एम एल आर सीमध्ये अधिकाऱ्यांना ते अधिकार दिलेले आहेत. म्हणजे जे काही अ, तहसीलदार आहेत तर त्यांना ते अधिकार दिलेले आहेत सर.
का पण असं का?
अ, सर तहसीलदार अ, तिथला महसूल प्र महसूल महसूल प्रशा प्रशासनाचा अधिकारी असतो आणि त्यांना ते अधिकार दिलेले आहेत एम एल आर सीने.
का पण असं कारण काय?
सर पूर्ण जिल्ह्याची जी काही म्हणजे महसूल प्रशासनाची जबाबदारी असते ती त्यांच्यावर असते आणि तिथले जे काही जमिनीचे वादविवाद आहेत तर ते सर्व त्यांच्याकडे असतात, त्यामुळे त्यांना ते अधिकार आहेत.
अच्छा, नाही केलं पाहिजे का? समजा शेती शेतजमीन आहे तिचं अकृषकमध्ये रूपांतर केलं पाहिजे का?
हं, हं. हां हां. अ, सर अ, विकासाच्या मुद्द्यासाठी करू शकतो आपण, कारण की अ, जेव्हा आपण म्हणतो की पूर्ण जी म्हणजे समजा शेती आता आता जे काही नवीन इंडस्ट्रियल एरिया वगैरे अ, उभा राहिलेत तर ते सर्व म्हणजे समजा ॲग्रिकल्चर एरियावरच उभा राहिलेले आहे, तर ग्रीनफील्ड आपण ज्याला म्हणतो तर तसंच आहे. तर त्यामुळे आपण विकासाच्या दृष्टीने जर बघू शकू तर ते म्हणजे करावं लागतं.
ओके, ठीक, चालेल.
हो. Thank you sir.